नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक प्रश्न आहे की कॉलेज केव्हा सुरू होणार? तर इथं एक सांगू असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन त्यांना भेटा आणि विचारा की कधीपासून कॉलेजेस सुरू होत आहेत. कारण जसजशी मुलं भरत गेले त्या पद्धतीनं कॉलेजेस सुरू झालेली आहेत. त्यामुळं तुम्ही कॉलेज तुम्हाला फोन करून बोलवून घेईल या अपेक्षेमध्ये राहू नका, या भ्रमात राहू नका. तर ज्या उच्च माध्यमिक विद्यालयात आपण प्रवेश घेतलेला आहे तिथं थेट जाऊन भेटा आणि त्यांना विचारा तुम्ही की कधी कॉलेज सुरू करत आहे किंवा सुरू झालीत का. कारण कॉलेज रेग्युलर जर सुरू झाले असते तर ऑगस्टच्या एक दहा तारखेपर्यंत पहिली घटक चाचणी पंचवीस मार्काची झाली असती, पण अजून प्रवेश जवळजवळ अठ्ठावन्न टक्क्यापर्यंतच पोचलेले आहेत, आणखीन पुढचे व्हायचे आहेत. त्यामुळं दीड महिन्याच्या फरकानं आपण गृहीत धरूया की पुढची मिड टेस्ट आपण म्हणूया किंवा मिड सेमेस्टर एक्झाम, सहामाही परीक्षा दीपावलीच्या अगोदर व्हायला पाहिजे. परंतु प्रवेश प्रक्रियाच आता लांबत असल्यामुळं नेमकं विद्यार्थी कॉलेजमध्ये जाणार आणि त्याला युनिट टेस्टचं वेळापत्रक मिळणार अशी परिस्थिती सध्या होताना दिसत आहे. त्यामुळे ज्यांनी प्रवेश घेतला आहे त्यांनी थेट उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन संपर्क साधा, कुणाचीही वाट बघू नका. धन्यवाद.